श्रीगुरुचरित्र कसं असतात अध्याय पंचेचाळीसावा नंदी ब्राह्मणांचे श्वेतपुष्ट घालवले श्री गणेशायनम नामधर सिद्धांना म्हणाले मुने तुमच्या प्रसादाने मला श्री श्रीगुरुचरित्र रूपी सेवन करायला मिळत आहे आता पुढील वृत्तांत सांगा मी सिद्ध म्हणाले वच एके दिवशी दे नंदी नावाचे एक ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गाणगापुरात आले त्यांना श्वेतुष्ट झाले होते ते जाण्यासाठी त्यांनी आधी तुळजापुरात राहून तीन वर्ष भवानीची आराधना केली उपासाचे कष्ट सोचले एके रात्री झाला भवानी त्यांना चंदना चंदला, चंदला परमेश्वरी देवीच्या मंदिरात जाऊन उपासना करायला सांगितले तिथे ते। त्यांनी सात महिने उपासना करून पुरस्करण केले त्या देवीने त्यांच्या स्वप्नात जाऊन तुम्हीही गाणगापुरात जा तिथे भगवान दत्ताश्री या मानव रूपाने फक्त कार्यासाठी अवसरले आहे ते तुम्हाला बरे करते असे सांगितले तेव्हा ते म्हणाले तुळजा ताकडे घातले तीन वर्ष केले त्यांनी मला तुमच्याकडे पाठवले तुम्हाला प्रसन्न करून घेण्यासाठी मी सात महिने व्रत केले आता तुम्ही मला एकदा मनुष्याकडे पाठवत आहात कळले तुमचे देवपण मला बरे करण्याचे सामर्थ्य तुमच्याकडे नाही हेही कळले आता सर्व खटाटप व्यर्थ केला तुम्ही मला निराश केले त्यानंतर मरण आले तरी चालेल पण बरे वाईट इथे पुरश्चरण करायचे असा निर्वाणीचा निर्धार करून ते देवद्वारे ठरणे धरून बसले तेव्हा चंदा चंदला परमेश्वरनी त्यांच्या स्वप्नात जाऊन त्यांना पुन्हा एकदा अंगापुराला जाण्याचे सांगितले होते एक नाही ते लक्षात घेऊन देखील पूजाच्या त्या स्वप्नात जाऊन म्हणाल्या तुम्ही नंदी ब्राह्मणांना घालून द्या त्यांना देवात येऊन देऊ नका त्याप्रमाणे पुजाऱ्यांनी त्या मंदिरात जाण्यास मज्जाव केला ते म्हणाले तुम्हाला माताजींनी सांगितल्याप्रमाणे करा त्यांना त्रास देऊ नका तेव्हा नंदी ब्राह्मणांना नायला झाला त्यांनी उद्यापन केले आणि भग भगवतीचा निरोप घेऊन गागापुरात आले गावात आल्यावर त्यांनी लोकांकडे चौकशी केली तेव्हा ते म्हणाले ते काल शिवरात्री स्वामी महाराज संगमावरच आहेत तुम्ही त्यांचे दर्शन घ्या त्याप्रमाणे ते दूर थांबले आणि श्री गुरु येण्याची वाट पाहू लागले काही वेळाने श्री गुरुचे आगमन झाले ते स्थानपन झाल्यावर शिष्य म्हणाले गुरुदेव सर्वांगी पांढरे सोडत आलेले एक ब्राह्मण तुमच्या दर्शनासाठी आले आहेत ते म्हणाले हो त्यांच्याविषयी मला माहिती आहे ते मनात संशय धरून आलेले आहेत पण त्यांना बोलवा शिष्यांनी नंदींना बोलावले मठात श्री श्रीगुरूंनी तेजस्वी मूर्ती आणि प्रसन्न मुद्रा पाहून त्यांना भरून आले त्यांनी साष्टांग नमस्कार घातला तेव्हा ते, ते म्हणाले काय हो देवींना जे जमले नाही तिथे मनुष्य काय करणार असा संदेह धरून इथे आला असताना ते एकदा त्यांना श्रीगुरूंच्या अंतर साक्षी खून पटली त्यांनी त्यांचे पाय ठरले व म्हणाले स्वामी मी मूर्ख आहे अज्ञानी आहे पापी आहे तुम्ही तुम्हाला ओळखू शकलो नाही म्हणून मला क्षमा करा तुम्ही साक्षात त्रिमूर्ती आहात भक्तांच्या उद्धारासाठी मनुष्य रूपाने अवतरले आहात तुम्ही कैवल्य धनी तुम्ही शरणागताचे निर्भयस्थान धन्य दिन तुमचे दर्शन घडले मी पावन झालो स्वामी स्वामी उगत आणि विवाह झाल्यावर ही व्याधी उद्भवली माता पित्याची मला दूर लोटले पत्नी माहेरी निघून गेल्या लोकांची उपेक्षा सहावी ना म्हणून मी त्याग केला तुळजाभवानेचे के पाय धरले चंद्र लाभ परमेश्वरांना आळवले पण पर माझे दुर्भाग्य त्यांनी मला उभकल्या म्हणून अगदी शेवटी तुमच्या आश्रयाला आलो आहे आता मला देहाची परवा नाही त्यामुळे तुम्ही मला व्याधीमुक्त करून नसाल तर तसे स्पष्ट सांगा मला व्यर्थ आशा लावू नका कारण इतका निराश झालो आहे की तुम्ही हो ते नाही म्हटल्यावर मी मित्र प्राणद्यान करणार आहे संदीप ब्राह्मण श्री श्री गुरूंना आपले हृदय सांगत होते त्यांनी त्याचे अर्थता पाहून उपस्थित भक्तांनाही वाईट वाटत होते श्री गुरुंनाही त्यांची दया आली ते जवळ कुठे असलेल्या सोमनाथ ब्राह्मणांना म्हणाले तुम्ही यांना संगमावर घेऊन जा त्यांच्याकडील दोन योग्य संकल्प करून घ्या यांना स्नान घाला अश्वस्थाला प्रदक्षिणा करायला सांगा त्यांचे जुने वस्त्र दूर टाकून द्या आणि नेसायला नवी वस्त्र द्या मग उद्यापनासाठी मठात घेऊन या श्री गुरुंच्या आज्ञेनुसार आणि नंदिरना सामनांना संगमावर नेले त्यांच्याकडून संकल्प करून घेतला तिथे संगम तीर्थात स्नान करून त्यांच्या शरीराचा वर्ण पारटला अश्वताला प्रदक्षिणा घालतात कोडाशी समोर निर्तन होऊन त्यांचे सर्वांग सुंदर दिसू लागले त्यांना नवीन वस्त्रे देण्यात आली त्यांची त्या समयी आपण गाडीमुक्त झालो म्हणून ब्राह्मणांना फुपान झाला होता ते श्री श्रीगुरूंचा विजयकार करू लागले सोमनाथांनी त्या माठ्यात आणले तेव्हा त्यांचे बदललेले स्वरूप पाहून लोकांना मोठे नवल वाटले त्यांनी श्री गुरूंच्या आतर केलीला कृतृत्वाची प्रशंसा केली नंदी ब्राह्मणांनी श्रीगुरूंना वंदन केले तेव्हा ते म्हणाले तुमचे सर्वांग कसे झाले आहे एकदा पहा बरोबर त्यावेळी मीठ लोक सहन करता मांडीच्या आपल्या भागाला थोडासा पांढरा डाग दिसला तो पाहताच ते घाबरले ते श्रीगुरूंना म्हणाले महात्मान हा डाग कसा राहिला ते म्हणाले इथे ना तुमच्या मनात संशय होता त्यामुळे थोडेसे तोड राहिले आहेत पण चिंता करू नका तुम्ही माझ्या स्तुतीवर कवित्व करा म्हणजे हा डागही जाईल नंदे मी हात बनले व म्हणाले गुरुदेव मी अडाणी आहे मला देसा येत नाही मग तुमची स्तुती कशी करणार तेव्हा श्रीगुरुने त्यांना मोठ तुं� उघडून बाहेर काढण्यास सांगितले व थोडीशी विरोधी सहस्य त्यांच्या जिभेवर ठेवली तर काय आश्चर्य त्यांच्या ठाईत ज्ञात्नोदय झाला त्यांना प्रतिभाशक्ती प्राप्त झाली ते मूर्त कंठाने गुरुचे स्तुद्धी करू लागले त्यांच्या मुखातून प्रकट होणारे ते शब्द वैभव पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला तो हो तो। तो हो तो। या त्यांनी मनुष्याला किती कष्टप्रद रीतीने जन्म प्राप्त होतो लहानचा मोठा होताना त्यांना कसे दुःख सोसावे लागते त्या संसाराच्या महकाशात अडकून त्यांची काय अवस्था होते आणि वृद्धापकाळी तो कसा हीनदीन होतो याचे यथार्थ वर्णन केले आहे नंतर स्वतः कर्मफला हो। अनुसरून तो जन्म कुंभरानुरूपी चक्रात कसा अडकतो हे सांगून स्वतःच्या सुटकेसाठी तो कधीच प्रयत्न करत नाही म्हणून खेद व्यक्त केला त्या कवनाच्या श्री गुरुचे महात्मे व त्याच्या सेवाभावाने पुण्यपण सांगून गुरु कृपेने असा उद्धार होतो हे सांगितले ते भाव नसतो नसतं एकूण सर्वजण आनंदाने लागले इतके समाधान वाटले की त्यांनी नंदी ब्राह्मणांना कवीश्वर ही पदवी बहाल केली आणि कविश्वर केल्याचे गुरुने त्यांच्या मांडीवरचे उरलेले पुस्तही नाहीसे झाले त्यानंतर नंदी ब्राह्मण गांगापुरातच राहिले आणि श्री गुरूंची अवरात्र सेवा करू लागले अर्थ समाप्त श्री गुरुदेव दत्त